नमस्कार, अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मी बजेटवर एक छोटासा व्हिडिओ तयार केलेला आहे. बजेट वीसशे पंचवीसची सर्वात मोठी घोषणा नेमकी काय आहे तेवढंच फक्त मी या बजेट या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. सन वीसशे पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाचा केंद्रीय अर्थसंकल्प अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शनिवारी लोकसभेत सादर केला. नवीन कर प्रणाली अंतर्गत बारा लाख रुपयापर्यंतचे वार्षिक उत्पन्न करमुक्त करून देशातील पगारदार मध्यम वर्गाला त्यांनी मोठा दिलासा दिला आहे. सोबत विमा क्षेत्रातील थेट परदेशी गुंतवणुकीची मर्यादा चौऱ्याहत्तर टक्क्यांवरून शंभर टक्के करणे, कर कायदे सुटसुटीत करणे यासह शेतकरी, महिला, लघु व मध्यम उद्योग, तरुण आदी वर्गांसाठी विविध तरतुदी असणारा हा अर्थ अर्थसंकल्प कर सवलतींचा ब्लॉकबस्टर ठरलेला आहे. तर वीसशे पंचवीसची सर्वात मोठी घोषणा कर रचनेमध्ये काय बदललं, तर नवीन इन्कम टॅक्स स्लॅब बजेट वीसशे पंचवीस प्रमाणे रुपये शून्य ते चार लाखापर्यंत शून्य, रुपये चार ते आठ लाखापर्यंत पाच पर्सेंट आहे, त्यानंतर आठ ते दहा लाखापर्यंत टेन पर्सेंट आणि बारा ते सोळा लाखापर्यंत पंधरा पर्सेंट आहे. त्यानंतर सोळा ते वीस लाखापर्यंत ट्वेंटी पर्सेंटची टॅक्स ब्रॅकेट लागेल आणि वीस ते चोवीस लाखापर्यंतच्या इन्कम टॅक्स स्लॅब पंचवीस पर्सेंटचा इन्कम टॅक्स लागेल. तर अशा पद्धतीने हे नवीन इन्कम टॅक्स स्लॅब बनवण्यात आलेले आहे. त्यानंतर वीस बजेट वीसशे पंचवीसची सर्वात मोठी घोषणा काय झाले स्वस्त, तर मोबाईल बॅटरी, मोबाईल फोन आणि ई व्ही, भारतात तयार केले झालेले कपडे स्वस्त होतील, इलेक्ट्रिकल व्हेकल भारतात झाले तयार झालेले कपडे स्वस्त होतील, L C D L E D T V स्वस्त होतील, कॅन्सरवरील छत्तीस औषधे, वैद्यकीय उपकरणे तर ब्याऐंशी वस्तूंवरील सेस हटवण्यात आलेला आहे. त्यानंतर बजेटमधील पाच महत्त्वाच्या गोष्टी, तर बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर टॅक्स नाही, तसेच मागील चार वर्षाचे इन्कम टॅक्स रिटर्न्स एकत्रित दाखल करता येणार. वरिष्ठ नागरिकांसाठी टी डी एसची मर्यादा पन्नास हजाराहून एक लाख रुपयापर्यंत वाढणार. शेतीसाठी किसान क्रेडिट कार्डवरील कर्जाची मर्यादा तीन लाखावरून पाच लाखापर्यंत वाढवणार. लघु उद्योगांसाठी विशेष क्रेडिट कार्ड पहिल्या वर्षी दहा लाख कार्ड जारी केली जाणार. त्यानंतर आरोग्य क्षेत्राला नेमकं बजेट वीसशे पंचवीसच्या या घोषणेमध्ये काय मिळाले आहे, तर हॉस्पिटलमध्ये cancer day care centre day care centre उभारणार, कर्करोगावरील उपचाराची औषधे स्वस्त होणार, गंभीर आजारांसाठी छत्तीस औषधे ड्युटी फ्री होणार, सहा जीवरक्षक औषधांवर कस्टम ड्युटी पाच टक्क्यांनी कमी होणार.
त्यानंतर कृषी क्षेत्राला नेमकं काय मिळाले आहे वीसशे पंचवीसच्या सर्वात मोठ्या घोषणेमध्ये? तर बिहारमध्ये मखवा मखाना बोर्डाची स्थापना, कापूस उत्पादन आणि विपणनावर भर, पाच वर्षासाठी कापूस उत्पादनावर सरकारचं विशेष लक्ष, किसान क्रेडिट कार्डची मर्यादा तीन लाख रुपयावरून पाच लाख रुपये करण्यात आली, पंतप्रधान आणणार धनधान्य योजना, शंभर जिल्ह्यांना मिळणार लाभ. शिक्षण क्षेत्राला नेमके काय मिळाले? तर बजेट वीसशे पंचवीसची सर्वात मोठी घोषणा जी आहे त्यामध्ये भारतीय भाषा पुस्तिका योजना सुरू करणार, मेडिकल कॉलेजमध्ये पाच वर्षात पंच्याहत्तर हजार जागा वाढवणार. हे मेडिकल क्षेत्रासाठी अतिशय चांगले असे डिक्लेरेशन आहे. पुढील पाच वर्षात पन्नास हजार अटल टिंकरिंग लॅब स्थापन करण्यात येणार. I I टीमध्ये साडेसहा हजार जागा वाढणार. ए आय शिक्षणासाठी पाचशे कोटीची तरतूद. एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवितो. मला फक्त यामध्ये थोडंफार बजेटबद्दल माझा जो काही कंटेंट होतं ते मला इथे सांगायचं होतं. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you. Thank you.